हाय मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या youtube चॅनलवर. तर चला गुड मॉर्निंग. आजचा संडे आहे, तर सुट्टीचा वार आहे. तर मी चाललो आहे. तर आज जायचं आहे माझं बाहेर फिरायचा प्लॅन, कुठेतरी जायचं आज, कारण की कंटाळा आला आहे शॉपमध्ये जाऊन जाऊन. तर मग आज सुट्टीचा दिवस आहे. आज लेट उठलो, लेट तयार झाली आता, आणि आता घेतो भाकर खाऊन, नंतर जातो कुठेतरी. तर पहिले आपण जाऊ पहिले स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये काय छोटासा एक काम आहे, तो काम करायचा. नंतर मग दुपारनंतर, सॉरी अकरानंतर मग बाहेर जायचं आहे. <clears throat> बाहेर म्हणजे कर्जतलाच जायचं आहे, कर्जतला काम आहे. तर चला तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जर आपला ब्लॉग कोणाला आवडत असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट करा. तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही करताच. तर चलो आता पहिले भाकर खाऊन घेतो. मंडळी चला आता भाकर खाऊन घेतो. आणि भा भाकर वाढली मला, तुम्हाला दाखवतोच मी आज. सो गाईज, केस कसे आहेत तुम्ही सांगू शकता आता. असं मस्त वाढवलेत काय आणि नानी असते बघ. हा <laughs> नानी कसले असते मला बघ. <laughs> तर चला असं द्या, आज मस्त थोडीशी ट्रिम करतो दाढी वगैरे, केस पण थोडीशी छोटी कट करतो. चलो सर मंडळी, पहिले भाकर खाऊन घेतो आता मी. सो मंडळी चला तुम्ही आपला मेनू बघू शकता, हॅशटॅग घरगुती. मी नॉनव्हेज सोडला आहे, त्यामुळं मी आता काही पण खाऊ शकतो. तर आपला भात बघा, तळलेला भात आहे, नवरा भात आहे आपला, हॅशटॅग घरगुती. <laughs> हां, ही मस्त करपवलेली भेंडीची भाजी आहे. आणि करपवली मग काय आहे ते, आणि हे काय ना, हे मूगांची मूग मूग काय मटकी का, मूग मटकीची भाजी आहे.
करपवलेली नाही ते. बघ कसली आहे. मूग आमटी. मूग मटकी आमटी.
तर मंडळी चला मस्त खाऊन घेतो पद्धतशीर. चला तुम्ही पण या, मग पण खाऊ बरोबर. चलो, आणि काय म्हणशील तू पब्लिकसाठी आपलं?
Thank you.
Thank you.
<laughs> पब्लिकसाठीच thank you असतो.
नानी पण काय बोलत नाही. मी पटकन भाकर खाऊन घेतो, भूक लागली मला जोराची, पटकन खाऊन घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कुठं जाऊच नका तुम्ही. चलो बाय बाय.
जाऊच नका.
हाय मंडळी, तर चला आता जस्ट भाकर खाऊन झाली आता माझी. आता मी निघालो आता इथे जायला, कडावलं जायला. आपला टिफिन पण कॅरी केलेला आहे मी. चलो आता जातो दुकानामध्ये आपल्या, नंतर पुढचा प्रोग्राम कसा असेल ते तुम्हाला समजेलच. चलो मंडळी, आता जस्ट मी आपल्या शॉपमध्ये पोचलो, शॉप जवळच पोचलेलो आहे. बघतोय तर इथं भरपूर अशी ट्रॅफिक आहे, कारण की आज मसा आहे, म्हणजे मसा भरला दोन तीन दिवस झाले, तर असं जादा मसाला गाड्या बघू शकतो, फुल ट्रॅफिक लागलेली असते. आता अख्खा मार्केट भरला आहे कर्जतला, कर्जत टू मुरबाडचा हाच रस्ता असल्यामुळे इथे भरपूर असं ट्रॅफिक भरलेले असते असे. तर मसा आहे. आणि मंडळी चला, मशाला कोण कोण येणार माझ्याबरोबर, मी तर जाणार आहे, माझा पण प्लॅन आहे जायचा. काय म्हणता, बॉटल नसेल हो?
कोणती बॉटल पाहिजे तुम्हाला? एक लिटर काय? चला मसाला येता का? कोण कोण आहे? आला तुम्ही भारी रे गपच्या गप. हा असं आहे का? कशासाठी पाहिजे तुम्हाला? पाणीसाठी का का कार्यक्रम? हा आहे का बघा ना, तर आपली तर असेल. नको घेऊन जा, घेऊन जा, चांगली आहे ती, चांगली आहे. चला मंडळी, सर्वजण चाललेत मशाला, तर आपल्याला पण लवकर नियोजन करावं लागेल मशाचा. तर चलो आधी काम करायचा, पैसे कमवायचा, नंतर जायचा मशाला, सध्या नाही आहे. चलो ओम साईराम. चलो शॉपमध्ये आला आपला भाऊ तर लवकर झालेला आहे. हो तर चला आता मी पटकन उरकून घेतो, साफसफाई झालेली सगळं, बघू काय काम आहे ते करून घेतो. चलो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गायस तुम्ही बघू शकता जादा मसाच्या गाडी, जादा मसाची गर्दी बघा कशी मस्त भरले, फुल ट्रॅफिक लागले. आज मॉर्निंगपासून ट्रॅफिकच आहे आपली तशी आहे, थोडी इकडे मुव्हिंग आहे पण फुल ट्रॅफिक लागली आज. चलो जादा मसा. सो पब्लिक आज संडे असल्यामुळे जास्त काही कस्टमर पण नाही आहेत. तर सकाळी थोडीशी कामं केली, आता मस्त एन्जॉय, मस्त आराम करतोय. आज मला जायचं होतं बाहेर पण काय पॉसिबल झालंच नाही, कारण की माझा भाऊ गेला उल्हासनगरला. मग तो आल्यानंतर मला जर पॉसिबल झालं तर मग तिकडे जावं लागेल मला, म्हणजे कर्जतला जावं लागेल. तोपर्यंत दुकानामध्येच बसलेलो आता मी, चालू आहे आपला टाइमपास, बसणं काम चालू आहे. हाय मंडळी, तर आता वाजलेत साडेआठ आणि मी आता जस्ट आलो आणि लगेच जेवायला घेतले. भूक लागली, जोराची भूक लागली मला. तर तुम्हाला दाखवतो माझा मेनू. जेवायला घेतले, खूपच भूक लागली. आजचा वार काय संडे ना काजल? आज संडे तरी पण माझा मेनू बघा तुम्ही. आज संडे बघा, मस्त घरगुती मस्त डाल भात आहे आणि ही कांद्याची पात आहे. आणि ही कसली आहे काजल? फ्लावरची आहे. आणि मस्त डाळ घेतले प्यायला सूप म्हणून मस्त. चलो पब्लिक या जेवायला तुम्ही पण, हॅशटॅग घरगुती. चलो जेवण घेतो पटकन मी, जोराची भूक लागली मला, मी जेवण घेतो, तुम्ही पण जेवायला या पटकन. सो चलो बाय बाय. कारण पण पण सॉरी यार, पण आज दिवसभर बॅनरचे काम असल्यामुळे भाऊ पण माझा लेट आला, कर्ज सॉरी ते उल्हासनगरला गेला होता, तो पण लेट आला आणि मग मला पण कुठे जायला जमलं नाही, कारण की बॅनरची कामं अचानक भरपूर आली. मग मी आज बॅनरचीच कामं करत होतो, तर त्यामुळं मला ब्लॉग पण शूट करायला काही जमलंच नाही. सो चलो उद्या करू आपण ब्लॉग कंटिन्यू. आणि उद्याच मग चतुर्थीचे आणि बघू कुठे जाणं होते का, नाही झालं तरी आपल्या गावात जाणार आपण मंदिरात. चलो दर्शन घेऊ आणि जाऊ कडावला. सो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा कंटिन्यू राहा. आणि जर आजचा ब्लॉग काय जो होणारच नाही काय, तर आज आपण उद्या पण शूट करू.
आज एवढंच करू आणि उद्या पण उद्यापासून कंटिन्यू करू म्हणजे. पण तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्ही बघतच राहा. सो चलो जेवण घेतो, भूक लागले, भेटू नंतर आपण. Welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कालचा व्हिडिओ आपण काय एंड केलाच नाही, तर थोडी छोटीशी झाली व्हिडिओ <clears throat> त्यामुळं एंड केलाच नाही. तर ठरवलं आज आपला आज भाग कंटिन्यू करू. तर सो चलो, मॉर्निंग झाली, सकाळी सकाळीच लवकरच उठलो, भाकर खाल्ली, सॉरी आज नाश्ता केला. नाश्ता म्हणजे आज चतुर्थी आहे, चतुर्थीचा नाश्ता केला. सो चतुर्थीच्या सर्व पब्लिकला, आपल्या व्ह्युअर्सला, सबस्क्रायबरला हार्दिक शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. सो चलो आता मी निघालो आता कडावला जायला, शॉपमध्ये जायला. तर चलो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ओम साईराम. चलो तर मंडळी चला आता निघालो. आता आता जातो पहिले, आता आता इथून निघतो आणि जातो पहिले आपल्या मंदिरात, गणपती बाप्पाच्या मंदिरात दर्शन घेतो, नंतर पुढे जातो. चलो तुम्हाला पण दर्शन देतो, the the घडवतो तुमचा पण, तुम्ही फक्त आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो चलो मंडळी, तर आता मी आलो आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. चलो सो बघा तुम्हाला दाखवतोच आपलं मंदिर. बघा श्री गणेश नवसाला बार पावणाला श्री गणेश देवस्थान कुंडलच. सो बघा चालू आहे आपलं. हा चालेल, आपले सरपंच पण बघा मस्त पाणी मारतात. तर चलो पहिले पहिले बाप्पाचं पहिले मस्त दर्शन घेऊ, नंतर काय ते करू आपण. चलो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. थोडा डी जीवनसत्व येतात, विटॅमिन डी येतात तिकडनं, त्यामुळं चलो पहिले बाप्पाचं दर्शन घेऊ आपण, नंतर भेटू आपण. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चलो आता जस्ट आपल्या शॉपमध्ये पोहोचलो आता. तर बघा आता आपल्या बाजूलाच ना आता मस्त गावठी भाज्या आलेल्या आहेत आता विकायला. मस्त बघा चिकू पण आहेत. मामा थांब एक मिनिट, एक गवार पण आहे, चवली पण आहे. मावशी हे कसं आहे पावटा, कसा आहे पावटा? पन्नासला अर्धा. एवढा महाग आहे ना पावटा पण, बापरे खूपच महाग आहे. मिरची पण आहे, सर्व भाज्या आहेत. आणि इथे पण तुम्हाला दाखवतो काय काय भाजी आहे. ही मा शेंगा कशा आहेत मावशी?
रुपयाला जोड.
दहा रुपयाला जोडी. एका जोडीमध्ये किती असतात? अच्छा बघा शेंगा पण आहेत मस्त. ही गोसाली आहेत आणि हे काय हे दुधी भोपळं आहे.
दुधी.
आणि हे आपलं
मा ते
हे बघा सर्व मस्त काय पालक हे काहीतरी आहे. ही पालकची भाजी आहे. ही कोणती भाजी आहे?
हे ते तिल कुरास ना तिला.
तिल, तिलाची म्हणजे असं आहे का?
हा तिल तिल आपलं माय.
काळे तिल.
हा का.
अच्छा हे बघा गाईस, तुम्ही बघू शकता काळ्या तिलाची भाजी. मी तर पहिल्यांदा बघतोय. हे बघा काळ्या तिलांची भाजी पहिल्यांदाच बघतो. ही कशी करते म्हणजे शिजवतात कशी काय?
हे आपली उकडाची ना
अच्छा उकडून खायची काय?
तलाची.
तलाची का म्हणजे आपल्या मेथीसारखी भाजी, मुळ्यांसारखी काय? सो हे बघा आणि गवार पण आहे. आणि बघा मस्त मेथी पण आहे. सर्व काही भाज्या बघा असं मस्त एकदम. भेंडी पण आहेत. पूर्ण लाईन आपल्या दुकानासमोर अशी पूर्ण पूर्ण अशी बसलेली असते. चलो हा तर चला विकू दे त्यांना मस्त. सकाळी सकाळी एकदम फ्रेश फ्रेश भाजी असते, त्यांना करू द्या. आता आपण आलो दुकानामध्ये आपल्या. Welcome to Sachin photo studio. बघू शकता तुम्ही. ओम साईराम. तर सकाळी सकाळीच मॉर्निंगला भाऊ आलेला आहे आणि तो काम करतोय. माझा टिला कसा झाला बघा, थोडा व्यवस्थित करतोय.
आर जी बी मध्येच करतो काय का?
हा काय कोणते
आर जी बी मध्ये करतो काय हे फोटो, हे बॅनर
आर जी बीमध्ये म्हणजे?
त्यातच केलं सी एम I का?
तर मंडळी चालू आहे सकाळी सकाळी मॉर्निंगलाच बॅनरचं काम, लग्नाचं काम चालू आहे.
हा बघ, हा फोटो टाकायचा होता का? कुठला घेतो?
तुला आवडेल तो घे तू, म्हणजे तूच बसवतो आता. त्याने काल एवढे भारी फोटो दिले का नाही मध्ये ते?
कोणता हे का? काय माहिती.
सो चलो सकाळी सकाळी आळस देतोय. अशी कशी कामं होतात शेठ मॉर्निंगला. सो पब्लिक चलो बाळा लाईट लाव ना एक मिनटं. मंडळी तर तुम्हाला दाखवतो माझा प्लॅन कसा असेल माहिती आहे का. इथे आपण स्टिकर लावले पूर्ण ह्या इथे समोर फ्रंटला, आणि ह्या साईडला ना पूर्ण पी ओ पी करून घ्यायचं मला आता. या साईडला पूर्णच्या पूर्ण पी ओ पी करायचं इकडे, म्हणजे लेफ्ट साईडला तुम्ही जर एंटर केली तर लेफ्ट साईडला पूर्ण पी ओ पी. आता थोड्याच वेळात तो पी ओ पीवाला येऊ शकतो, येणारच, त्यांनी कॉल केला होता. आता किती वाजू शकत नाही पण तो येणार आहे आता. आणि मिररचा मी चेंज केला आहे, मिरर इकडे घेतला आता मी या साईडला घेतला, लेफ्ट साईडला मिरर घेतला आता. तर इकडे पण चालू आहे. इथे आपल्या बाजूला झेरॉक्स मशीन असते आणि इकडे एसीच आहे इथे. आणि मला इथं पूर्ण पूर्ण असं सेटअप बसवायचे मला इथे इथे या साईडला इकडे, म्हणजे ही लाईट थोडी इकडे येईल अजून, अशी इकडे लाईट येईल, इकडे येईल. आणि इथे का इथे टेबल एक पाच फूटचा टेबल आहे आपला. आणि इथे आपल्या एल सी डी वगैरे असतील, पूर्ण सेटअप आहे आपला ट्रेडिंगचा, तो बसवणार आहे. सो कसं वाटलं तर मंडळी सांगा तुम्हाला कसं वाटलं आपला सेटअप आणि कसं कसं असणार आहे, तर तुम्ही त्या ब्लॉग त्यासाठी आपला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा पूर्णपणे कसं आहे आणि थोडं सजेशन करा कसं काय अजून काय आयडिया काय चेंज करायला पाहिजे, तर तुम्ही नक्कीच सांगू शकता कमेंटद्वारे, आपण तसं करू त्याप्रमाणे. ओके चलो आता पटकन कामं करून घेतो, नंतर भेटतो मी. बाय बाय तोपर्यंत. आता भावेश कुठं चाललाय? कशाला का मोठा तो रायडरच चाललाय सगळा, कसला गेला बघ तो. उचसे उचसे काय
पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये.
तर चला आता आपलं काम चालू झालेलं आहे. आता जस्ट आले तर आपले आता कामगार आपले माणसं मित्र आहे आपला.
चाललो.
तर इथं बोललो होतो सकाळी तुम्हाला बोललो होतो इथं असंच करायचं आपल्याला पूर्ण, तर जस्ट काम चालू आहे आता इथं.
अरे बघ कुणाल, डिस्काउंट आहे
सगळं मटेरियल तर वर पडलेलं आहे.
एक सबस्क्राईब कर, लगेच डिस्काउंट तुला.
कोण का आला इकडे, कोण आलाय? <laughs> काय म्हणतो भाऊ?
अरे हा, ते तुम्हीच का ब्लॉगर ते गावामधले?
यस यस मिस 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 आपल्या चॅनल सबस्क्राईब करा बोललो, केलं का? यस, लगेच डिस्काउंट आहे का आपल्या तशी?
लगेच डिस्काउंट ठरलेलंच आहे.
मला ठरलेलंच एकदम दहा टक्के डिस्काउंट देतोच आपण कस्टमरला. मग चलो पब्लिक चालू आहे काम आता, पटापट उरकून घेतो आता. तर मंडळी तुम्ही बघू शकता कसं झालं आपला आपला रूम कसं झालं आता सांगू शकता तुम्ही. आता भावांनी केला आपल्या व्यवस्थित, थोडं इथं पण पॅच आहे, इथं पण बसवायच्या नंतर इथं कलर वगैरे मारून पद्धतशीर करायची इकडे, मग चांगलं होईल. मस्त आहे ना भाऊ? काय रे इकडे कलर मारल्यावर व्यवस्थित होईल ना इकडे?
वॉलपेपर कलर, वॉलपेपर नाही तर कलर.
हा हा वॉलपेपर नको, इथं व्हाईट बॅकग्राऊंड लागतो ना मला, मग व्हाईटचं इथे करून घेऊ. हे तर मस्त झालं आता आपलं, पद्धतशीर झालं आहे, भावाने केलं आपल्या नाद केला कार्यक्रम. तर मंडळी कसं वाटतं तुम्ही सांगा आता कमेंट करून आता आपल्याला, कसं काय झालं आपला हा रूम. अजून तर बाकी आहे, प्रोफाईल लाईट्स वगैरे सगळं लावायचे, तशी पूर्ण अशी लाईट लावायचे, इकडे पण मध्ये लाईट आहे, एकदम झगामगा करतो बघा ना. नंतर अजून समजेल तुम्हालाच नंतर, आता बघा तुम्ही बघता तोपर्यंत प्रत्येकाने कमेंट करा आता कसं झालं आपला रूम सांगा फक्त मला. तर मंडळी बघा कसं वाटतं आता हा रूम, छोटा वाटतो रूम मला जरा, पण बघूया आता. आणि इथे डोरला पण एक मस्त स्टिकर लावायचे, चांगला वॉलपेपर लावतो त्याची पण मस्त. टाईम आहे अजून त्याला, हळूहळू कामं करायचे आहेत. तर चला आता बघा तुम्ही बघू शकता झेरॉक्स मारायला किती गर्दी झाली आपल्या दुकानात. हे बघा,
हाय, हॅलो.
हो, मी केस पण सोडले.
हाय करा हाय करा, हे सगळे अंगण अंगणवाडीच्या बाई आहेत बघा, तुम्ही पण करा.
हाय केलं ना आता आम्ही असं केलं ना, हे काय पहिल्यांदाच केलं.
येस पहिल्यांदाच केलं.
हाय हाय, गम लागलाय माझ्या पोटात.
हाय बाय. चलो मंडळी चला काम भरपूर करतोय. आणि बघा दुसरं बघा, हे आमच्या गावातलं पण सोंग आलंय बघा.
बिझी आहे सध्या, थांबा जरासं.
<laughs> चलो ठीक आहे, काय हरकत नाही. पटापट झेरॉक्स मारून घेतो, नंतर तुम्हाला भेटतो मी. तर मंडळी, तुम्ही सांगा कसं वाटतं आपला पाठीमागचा पोर्शन?
एक नंबर.
आजच केलं मी सगळं आज इथं.
कडक.
कसं वाटतं सांगा तुम्ही.
छान, अतिशय सुंदर, खूप सुंदर, खूप
अजून खूप खूप करायचं अजून. सुंदर आहे ना?
छान आहे, छान.
छान आहे, खूप सुंदर आहे.
छान आहे ना? ओके ओके, चला ठीक आहे. चलो एनिवे पटापट काम उरकून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. मंडळी, बॅनरवाला आला बघा आपला, बघू शकता कसा उन्हातून घामाघूम करून आला तो. हा झाला का काम? काय रे वाला?
झाला. पाण्याची बॉटल दे.
इथं बघा, हे आज मला मस्त पैसे कमवून दिलेत अंगणवाडीच्या बाई आपल्याला. रास पैसा, रास पैसा.
Thank you, thank you का. Cash, cash, कॅश.
हा कॅश, नुसता कॅश ना हो.
असं असं कर ना, असे उघडून दाखव ना.
<laughs> लोक हसतील आपल्याला.
पाचशेची नोट तरी पाहिजे होती.
पाचशेची पाहिजे होती ना.
पाचशे दे प्रत्येकीने, पाचशे पाचशे रुपये धंदा दिला असता ना तरी दिवस माझा भागला असता आज. बरं वाटलं असतं मला.
त्या दिवशी झालं ना.
आमचं तेवढं व्हायला पाहिजे ना.
त्या दिवशी भाऊ होता ना.
कुणाचा? माझा झाला तेवढं केला का तुम्ही?
हा मग तेव्हा गेलं
ओ भाऊ, घ्या, चला, मला जाऊ दे.
राहू द्या हो.
तर काय जास्त झाला त्या दिवशी.
तुम्ही घ्या उरकून, आम्हाला जायचंय
काय माहिती आहे का,
मग
ऑफिसला.
तुमची पोरं रडतील तेव्हा आमची पोरं खेळतील.
हा बरोबर.
हा असं आहे ना, रडतील तेव्हा तुमचे पैसे जातील, आमच्या घरा खिशात पैसे येतील, असं आहे.
आमची बरं आता रडतील. बरोबर.
चला बरोबर आहे ना?
परफेक्ट. हो.
तुमचे आले का बाई? भाग्यश्री बाई झाले का?
नाव लक्षात राहिलं.
तुमचे झाले का?
झाले झाले.
झालं ना सगळं?
ओके चालेल, चला ठीक आहे, धन्यवाद पैसे भेटल्याबद्दल.
त्यांच्याच मारायचं नाही. घ्या पैसे, घ्या. Welcome. एक मला.
हाय मंडळी, तर कसे आहेत बॅनर? बघू शकता बॅनर आपलीच डिझाईन आहे, आपलीच प्रिंटिंग आहे पण. हे बघा उर्वशी शिलाई मशीन. सो मंडळी, तर आता आलो मी, आता पप्पा आणि बाला आले तिथे मशीन बघायला आले आणि मी सुद्धा आलो इथे मशीनच बघायला. हाय कोण? तर पप्पांना मी आलो इथे आता, बाळा पण आलाय, बघू शकता.
हे घेतलं पटकन.
बघा मशीनच्या दुकानामध्ये आलो आता आम्ही, तर मशीन बघायला आलो आम्ही इथं आता. हे बघा शिलाई मशीन, बाला पप्पा आम्ही शिलाई मशीन बघायला आलो. बघितले का बाला? कोणती बघता?
कुठे गेले?
फोन कर ना बाला, बाला फोन कर.
सिलाई निकलता है, बीडिंग निकलता है, बटन लगा सकता है,
सो देखो मशीन इधर, याच्याच बाजूला प्ले पेंटिंगचं पण दुकान आहे.
बटन लगा सकते हैं,
हे पूर्णच्या पूर्ण आली सर्व सर्व आपलेच बॅनर बॅनर प्रिंटिंग आहेत. आहे आहे सेट आहे अपने, एकदम दौड़ बके भाग के सेट आहे.
उसमें किस काम
नमस्कार सर.
नमस्कार, मेरे पापा है का? <laughs> बोलो बाकी क्या दिखाओ म- अच्छे से मशीन वाला भी.
अ, आपको फुल सेटल में चाहिए? खाली ऊपर का मुंडी चाहिए ना?
फुल सेटर में चाहिए,
हाँ
मुंडी चाहिए खाली बस, एकदम अच्छा वाला दिखाओ क्या?
हाँ, आप तो बेर का बोल दिया खत्म.
ये अपना घर का बात है अभी.
सोनी का ले, सोनी रोपड़ा,
अ, देखो ये सोने वाला,
सोनी फिलिप्स दोनों दिखा दो.
देखो कौन सा चॉईस करते बापा. पप्पा कोणता असा तुम्हाला पॅन्डलवाला पण घ्यायचे का? असा पॅन्डलवाला पाहिजे का मशीनवाला पाहिजे?
सौ में तीन,
मग आपला पार्ट आहे ना जुना.
सौ में तीन, छः हजार बीस, छः हजार एक सौ बारह होने.
सो गाईस तुम्ही बघू शकता ही कोणत्या फिलिप्स कंपनी का मशीन आहे ना, फिलिप्स और सोनी. एक सेकंद आहे का?
हाँ, वो बैनर पड़ा है।
सो गाईज, तर आपल्या कडावमध्येच आता नवीन दुकान झालं आपल्या शिलाई मशीनचं. तर नक्कीच जर आपल्या कडावच्या परिसरामध्ये कोणी असेल तर नक्कीच एकदा व्हिजिट द्या. एकदम उल् जे उल्हासनगरला बघतो आपण, जे उल्हासनगरच्या प्राईसमध्ये आपल्याला तिथं ते देऊ शकतात, प्रोव्हाइड करू शकतात. सो नक्कीच एकदा तुम्ही व्हिजिट द्या आपल्या दुकानामध्ये या. आपल्याच फ्रेंडचं दुकान आहे, बरोबर ना? तर तुम्ही आपला तर सेट क्या बोलते हो, अ, कैसा मशीन मिलता है इधर अपना?
मशीन सब सर चार हजार से लगा के लाख रुपए तक मिलेगा, जैसा आप कंपनी लेंगे वैसा।
हाँ, अच्छा, ऐसा जैसा कंपनी जैसा वैसा मिलेगा.
हाँ, उषा, सिंगर, मास्टर, मदर, सोनी, फिलिप्स, सर्व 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 चिपकी।
अच्छा अच्छा, सोनी का फिलिप सब पूरा ऐसा जो उल्हासनगर में मिलते हैं वो रेट में अपन देंगे इधर.
उल्हासनगर से भी सौ दो सौ कम रहेगा मेरे पास,
अरे बाप रे. सो गाईज, तुम्ही बघू शकता उल्हासनगरपेक्षा हा ना.
से भी सौ मेरे पास। और एक साल का वारंटी रहेगा, जैसा मशीन वैसा।
सो देखा, हा अच्छा, उल्हासनगरपेक्षा ते दोन दोनशे रुपये कमीच बोलतात आणि वॉरंटी गॅरंटी पण देऊ शकतात ते.
कमी कमी,
म्हणजे काय वॉरंटी आहे ना, वॉरंटी वॉरंटी तर वॉरंटी असणारच नाही आपल्याला.
ये वारंटी। हाँ,
तर बघा चांगलंच आहे. तो पब्लिक जर बघा आपल्या कडावच्या परिसरामध्ये कोणी असेल तर नक्कीच एकदा व्हिजिट द्या. नवीनच दुकान झालं आपल्या तशी कडावमध्येच आहे, पवाली मार्केट, आपला कडाव रोड कर्जत रोडलाच झालेलं आहे. सो नक्कीच तुम्ही व्हिजिट द्या. तर आता आता आले तर माझा भाऊ पप्पा आम्ही मशीन बघायला आलो. आपली घरी होती जुनी मशीन होती, बघायला आलो आम्ही. तर आता याच्यामध्ये कोणती चॉईस करतात बघू. आता ही दाखवली, आता ही सोनीची दाखवलेली आहे आणि आता एक फिलिप्सची दाखवली आहे. भाई इसमें से दोनों से कौन सा अच्छा ब्रांड कौन सा है, कौन सा ज़्यादा चलता है?
दोनों बेस्ट है, जो अच्छा है दोनों का बेस्ट है।
तुमको क्या लगता है, अपने घर में जा, जा रही है अभी तो कैसा बोलो, सोनी बेटर है?
सोनी सोनी, हाँ, सबसे बेस्ट।
यस. सो गाईस, तुम्ही पण कमेंटद्वारे कळवा कसं काय, कोण असेल आपला ब्लॉग बघत असेल तर नक्कीच तुम्ही पण सांगू शकता. तर पब्लिक कसं माहिती आहे का, जर काही बॅनरचं पूर्ण काम आपल्या ते केलं होतं, पूर्ण त्यांचं बॅनरचं काम, त्यांचं सर्व पॅम्पलेटचं काम, त्यांचं व्हिजिटिंग कार्ड, त्यांचं बिलबुक वगैरे सर्व सर्व आपल्या तिथेच काम केलं आहे.
कौन सा भी लेंगे, ये कोई काम का नहीं है मेरे को। वो दुकान का ना, वो बंद कर दिया मैंने।
त्यामुळं त्यांच्याकडे आपण पण जाणं गरजेचंच आहे, त्यांना सुद्धा आपण बिझनेस देऊ.
इनका कोई चेंज नहीं हो कोई
चलो चांगली गोष्ट आहे.
तो बाकी जो लिखा है वो।
हे बघा बघू शकता सर्व मशीन इथं आहेत, सर्व टोटली जेवढ्या कंपन्या आहेत ना, आता मला यातलं काय माहीत नाही कुठली कुठली कंपनी आहे, पण सर्व त्यांचे रिपेअरिंग पण होते तशी, आणि तुम्हाला नवीन पण भेटतात.
हाँ, और बाकी मशीन का एक एक साल का वारंटी नया मशीन। होम सर्विस होम सर्विस नहीं कैंसिल।
आज पूर्ण ब्लॉग त्यांचाच करू आपण तशी. हे बघा त्याचं फॉल बिडिंगचं साहित्य वगैरे असेल कोणाला हवं असेल
नहीं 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 करनी फिर जाओ रात
वन इयर ऑफ गॅरंटी.
तर ते पण इथे मिळू शकतात.
देखा क्या
हे काय आपलं याला काय बोलतात, हे फॉल आहे, फॉलचं ना, हे ये अस्तर है क्या?
फॉल ऊपर अस्तर म्हणजे
ये देखो गाइस, ये अस्तर है और ये फॉल है, धागा,
फॉल, धागा, लेस
गॅरंटी दिलेली आहे.
लेंस, लेस, सॉरी ये लेस है ना, सब कुछ सब कुछ इधर मिल सकता है इधर.
आणि टेलरिंग वारंटी। हाँ, वो आगे मशीन लिखा क्या लिखा
सो प्लीज़ आइए इधर एक बार,
न्यू मशीन का फॉल,
मोती पिन,
एक सेकेंड.
अस्तर,
बटन, चैन है, इंस्टा वगैरह है मेरे पास।
और चेन है इधर, चेन मिलता है, धागा सब कुछ.
हाँ, वैरायटी अलग अलग सब बटन है।
धागा, एज
यस, ये टेप मिलता है शॉप, मतलब छोटी छोटी चीज़ सब कुछ इधर मिलता है।
चिमटा, चौक, मोती पिन,
और
इलास्टिक वगैरह, जो टेलरिंग मटेरियल में नॉर्मली जो रेगुलर काम आते हैं ना, वो सब है मेरे।
जो हाँ वो दिखा है, जो टेलर का मटेरियल का कौन सब आता है ना इधर।
हमारा एड्रेस चेंज ना,
हाँ, वो नॉर्मल जो रेगुलर ही आता है सब, मतलब तो उसमें क्वांटिटी बहुत ज़्यादा
एड्रेस चेंज
मोबाईल नंबर
अच्छा
रहता है, पर जो रेगुलर अपने घर के लिए काम आता है ना, वो सब
वो यूपी है
हाँ हाँ अच्छा, अच्छी बात है।
रखता हूँ।
ये बाकी सब सेम।
नॉर्मल काम के लिए मशीन लेने के बाद बाहर जाने का
ये भी
नहीं, बाहर जाने की जरूरत ही नहीं, इधर सब कुछ सब कुछ इधर मिलता है।
जरूरत नहीं है। हाँ, यहीं पे सब मिल जाएगा।
ये कौन सा?
कटर वगैरह
ब्रदर है
हाँ,
नॉर्मली जो आपको घर के लिए यूज होता है वो सब,
मास्टर
हाँ हाँ अच्छा, अच्छी बात है।
ठीक है, कैंसिल।
नहीं ना, अच्छा है, मस्त
और दूसरा
जैसे इलास्टिक वगैरह
आहे।
वाला
मिल जाएगा।
सो गाईज सर्व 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 आता जस्ट म्हणजे आताच द- एक हप्ता झाला दुकान चालू झालं आपले तसे,
ये सोनी सोनी फिलिप्स सोनी फिलिप्स। ये कौन सा? ये क्या लिखा?
हाँ, ब्रदर है।
पण सर्व काही मिळू शकते तशी.
ये मिरर है
तर नक्कीच अं,
हाँ,
सोनी फिलिप्स।
सर्वांना विनंती आहे की नक्कीच तुम्ही व्हिजिट देऊ शकता एकदा.
सोनी फ्लिप ना ये वाला
जर आपला व्यवहार झालेला आहे आणि पप्पाने आपण ही मशीन चॉईस केलेली आहे, चालू आहे आता हिचं सर्व्हिसिंग चालू आहे. हिला फ्री करतात आता. फ्री केली म्हणजे असं स्मूथिंग स्मूथमध्ये चालेल ते आता. तर चालू आहे काम. अं, सोनीची सोनी कंपनीची मशीन घेतली आता आपण. मशीन घेतली म्हणजे कसं माहिती आहे का, अं, माझा भाऊ प्रिंटिंगचं काम करतो, त्याला दिवसभर प्रिंटिंग नसतात, मग तिथे मशीन टाकतो गाल्यामध्ये, मग तो ऑर्डर घेत जाईल मशीनची शिलाईची. जर पब्लिक कोणाला शर्ट शिवायचे असेल, पॅन्ट शिवायचे असेल तर नक्कीच वैभवला हे बघा. हं. हां हां बाळाशी कॉन्टॅक्ट करा.
बाबाला कॉन्टॅक्ट करा का? निधीन त्याला
सो चला आता ही मशीन आता डन झालेली आहे, घेतली आपण. बघू शकता आपली मशीन आता कपडे शिवणार याच्या दररोज. <laughs>
इधर लगा के चेक कर।
अच्छा अच्छा.
वो सौ डेढ़ सौ रुपये कमाता है।
सो गाईस तुम्ही बघू शकता डेमो मशीन आता चेकिंग चालू आहे, डेमो बघू शकता. आज चतुर्थी होती, चांगला दिवस होता. चला बरोबर ना, आज का दिन अच्छा था ना, चतुर्थी था.
हाँ, अच्छा दिन है, बढ़िया मस्त मस्त दिन है, टॉप दिन है, चतुर्थी है।
हा बरोबर. गणपती बाप्पा मोरया.
मोरिया
हे घेतली ना मग
देखेंगे देखिए
सो कैची पण बघू शकता तुम्ही.
दोनशे सत्तर.
अच्छा, हमारे लिए हमारे लिए डिस्काउंट है दुकान में.
याला याला दिवस जातो.
कौन सा भी कुछ भी चीज़ लो, तो कैची लो, मशीन लो, कुछ भी लो, हमारे लिए डिस्काउंट रहता है. अच्छी बात है सेठ, बहुत खुश है. सो रेडी झाली आपली मशीन आता. वाव, चलो गाईस रेडी टू शिलाई मशीन. पप्पा थांबा ते बाजूला घ्या. ओके सो गाईस आता पप्पा बसले आमचेच मास्टर, पप्पा मास्टर. हा सो डेमो बघतो पप्पा आता कसं काय जमतंय कार्यक्रम.
कपड़ा वगैरह दिए होता है।
तर पप्पा बसले आता.
दुकान तो चालू ही रहेगा ना?
हम्म ये लो दादा.
जमतंय ना पप्पा?
पॅन्डल आहे या हे ते
पप्पा हे लावलं रे, हे जमतंय जमतंय.
हो
आता बहुत दिन हुआ ना हाथ में नहीं ना कुछ, बराबर ना? कितना साल हुआ अभी?
नाही बाबा, थोडा
हाँ, सीखते हैं फिर.
वो तो सीखते टाइम नहीं लगेगा वापस। मैं कन्नड़ सीखा था, चार साल कर्नाटक में रहा ना, भूल गया, मगर थोड़ा कोई एक दस पंद्रह मिनट भी बात करेगा ना तो कन्नड़ वापस स्पीड पकड़ लेगा फटाफट।
हाँ ना, हाँ. अच्छा, ऐसा है क्या?
हाँ
पर
कितनी? ओ बस पंद्रह वर्ष
पंद्रह साल हुआ, पंद्रह पंद्रह बरस हुआ.
मैंने कर्नाटक छोड़ के दो हजार दो हजार में छोड़ा कर्नाटक।
हाँ ना.
व्यवस्था.
स बघू शकता पप्पा आता. हा, मस्त है ना? जमता है ना?
कैसा चल रहा दादा मशीन?
मक्खन है, मक्खन जैसा क्या?
दादा को लगना चाहिए मक्खन, अपने अपने बोलने से नहीं, दादा बोले कि मक्खन तो ओके।
कैसा चाहिए बाप, कैसा लग रहा है? हाँ पापा, कैसा मक्खन जैसे का कैसा चल रहा है मक्खन?
आगे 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 चार फोल्ड करून चालू,
चार फोल्ड काय?
चार चार फोल्ड लगा गया, चार पाच फोल्ड
हाँ ना, हे कॉटन का कपडा नाही?
Cotton pure.
मस्त झाले, चला मस्त. शिलाई पाठीमागून बरोबर बसते ना? अशी धागा सोडत नाही ना?
ना ना काहीच नाही,
जाड़ा पतला अच्छे कोई भी कपड़ा सब निकालेगा, कोई
हाँ ना.
अभी वो चार था उसका आठ पड़ गया।
अच्छा,
हाँ
पापा को पसंद आई ना, बात खत्म.
मग पाय दाबा ना, तिकडं कुठं दाबता, थोडासा इकडे पाय घ्या
वो
पापा है.
ना. हा हा.
ऐसे बटन.
अच्छा, बटन बटन लूज था ना वो, वो इसीलिए.
हाँ
चलो मंडळी, तर मशीन फायनल, मशीन आपली फायनल झालेली आहे आणि आता मस्त झालेली आहे.
नीचे लगा.
पप्पांना मशीन आवडले, बाळाला मशीन आवडले, त्यामुळे डन केली.
बड़ा लगा।
तिचा डेमो पण बघितला, डेमो घेतला, सगळं झालं व्यवस्थितरित्या. तर चलो आता बघूया आता कसं काय. जस्ट म्हणजे काही काम नसतं, पण जस्ट रफू करायला कुठे छोटा फाटला असेल कपडा कशासाठी. एक जस्ट घरामध्ये मशीन होती जुनी आपली, माझ्या जन्माच्या आधीची, पंचवीस तीस वर्षापूर्वी. तर घरामध्ये मशीन नव्हती, तर घरी म्हणतात ना नानी बाप्पा म्हणतात मशीन घ्यायची आपल्याला. तर बोलो आपल्या जवळच काढायला दुकान झालं तर आपण मशीन घेऊन येऊ. तर त्याचा आज मुहूर्त आला आणि आज मशीन घेतली. चलो मंडळी चला आता घरी आलो. आता मी जस्ट जस्ट म्हणजे मस्त मंदिरामध्ये गेलो, उपवास सोडला च चतुर्थीचाच कडावच्या मंदिरातच. आणि आले आले मस्त शेंगा घेतल्यात खायला, वाळाच्या शेंगा आहेत. आणि आमची इकोणचं नाव काय, तुझं नाव काय?
चिव.
ही आमची चू आहे, चू बरोबर मी खातो शेंगा. आणि इकडे स्टडी पण चालू आहे लॅपटॉपवर. तर चलो मंडळी आता आम्ही शेंगा खाल्ल्या. कशा लागल्या तुला शेंगा? तुला आवडल्या शेंगा?
हा.
हा अच्छा.
हा.
तर चला मंडळी, सो मंडळी चलो आता आता मी एकदा आपला ब्लॉग एंड करत आहे, कारण की खूप वेळ झाला आता. मस्त आता ब्लॉग शूट केलेला आहे, तर तुम्ही तो जाऊन तो बघा पूर्णपणे, समजेल तुम्हाला. आज खूप एन्जॉय केली आणि मस्त आज छो छोटीशी खरेदी पण केली. आणि जो आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, कसं काय, तुम्ही कमेंटद्वारे सांगा कसं काय ते. चलो ओके, आता ब्लॉग मी इथेच एंड करतो. Good night, take care, sweet dream. चलो बाय बाय.